नमस्कार मित्रांनो, मी आलो आज ज्योती पाटीलच्या ब्लॉगिंग चॅनलवर. पण आज आलो आम्ही ज्योतिताईच्या घरी, पण ज्योतिताईच नाही आहे, ती गेले मला आगरी बिग बॉस. नमस्कार, मी आहे ओंकार पाटील. मी आलो आज भाऊबीजेच्या निमित्त ज्योतिताईच्या घरी, पण आज ज्योतिताई नाही आहे कारण ती गेले आगरी बिग बॉसला. तिला जिंकवण्यासाठी वोटिंग करा.
नमस्कार, तर मी तुमच्या सर्वांची Jyoti Patil आणि ह्याला ब्लॉगिंग जरा पण येत नाही आहे. <laughs> आम्ही ट्राय करत होतो. चला बरं, आज भाऊबीज आहे, ब्लॉगची सुरुवात करायची आहे. हा आगरी कोळी बिग बॉस चालू आहे, पण आम्हाला सुट्ट्या दिलेल्या आहेत कारण भाऊबीज आहे, सणासुदी घरी जायला पाहिजे ना म्हणून. तर मी तर घरी आले, पण थोड्याच दिवसामध्ये आपल्या वोटिंग चालू होईल आणि फायनल पण करून टाकणार आहेत. तर फायनलमध्ये मला जिंकवण्यासाठी तुम्हाला वोट करायचं आहे आणि कसं करायचं आहे मी तुम्हाला इंस्टाग्रामला सांगेनच. आणि अक्षय KKC या यूट्यूब चॅनलवरती आपला आगरी कोळी बिग बॉस येतो म्हणजे चालूच आहे, तर तुम्ही नक्की एपिसोड बघा आणि मला फुल सपोर्ट करा आणि लाईक पण करा. तर आता हा भाऊबीजला आलाय सकाळपासून आणि दीदी पण आलेली आहे, इकडे बसलोय आम्ही. तर चला पहिले भाऊबीज करून घेऊया आणि लगेच त्यांना जेवायला वाढूया. आजचं जेवण नॉनव्हेज नाही, आज गुरुवार आहे. आज मी स्पेशली सर्वांना सांगितलेलं आहे. काहींचे भाऊ कसे आहेत माहिती आहे का तुम्हाला सांगते मी. गुरुवार आज आलाय म्हणून काही जण बुधवारी गेलेत आणि काही जण शुक्रवारी जाणार आहे. म्हणजे माझा नवरा पण तेच करणार आहे. पण माझं म्हणणं आहे भाऊबीज ज्या दिवशी आहे त्या दिवशीच झाले पाहिजे, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि माझ्या सर्व भावाने ॲग्री केलं त्या गोष्टीसाठी का ताई आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही व्हेज खाण्यामध्ये. व्हेज पण जेवणच आहे ना, नाहीतरी व्हेजच्या बहाण्याने नॉनव्हेज खाण्यासाठी सगळेजण एक दिवस अगोदर जात आहेत, म्हणजे त्यांना सणसूद नाही आहे, फक्त खाण्याचं पडलेलं आहे. सो चला आता आपण मस्त झालं आपली सुरुवात भाऊबीजची. आणि खूप दिवसांनी ब्लॉग टाकलाय कारण मी बिग बॉसमध्ये असल्यामुळे मला ब्लॉगिंग टाकायला भेटलीच नाही. लक्ष्मीपूजनची पण नाही भेटली. लक्ष्मीपूजनच्या दिवशी टाकणार होती मी, पण त्या दिवशी एवढा पाऊस पडला तर लाईट गेली, तर परत लाईट आलीच नाही, मग मी नाही काढला ब्लॉग. तर चला आपण आता भाऊबीज करून घेऊया. बराच टाइम झाला, ओंकार येऊन बसलेला आहे. तर पहिले भाऊबीज करते आणि मग नंतर आपण त्यांना जेवायला देऊया. हा ओंकार, जर मी आगरी कोळी बिग बॉस जिंकली तर 50,000 भेटतील, लगेच गाडी घेईन मग.
भेटू दे, लगेच ऍक्टिव्ह उभी करू नका.
ऍक्टिवा कशाला, फोर व्हीलर ना. आता इथून 50,000 फोर व्हीलर येईल आपल्याला.
नाही सेकंड आहे, सेकंड आहे.
कशी काय हप्ते भरायला लागतील ना. बघ ती पिशवी आणली मी, माझी कुठे गेली?
हे घे आधी, मग ते घे.
ही घे तुला.
भांडी नाहीत ना?
भांडी आहेत.
हे घे.
काय आणलं, साडी का?
साडी बस.
बाबा मस्त. ये घे तुला माझ्याकडे भाऊ.
ओय, काय भांडी बिंडी नाही ना? भांडी घेऊन जाऊ का?
अरे मग भांडी ना आणली घे, लगीन झाल्यावर आणि भांडी म्हणजे वहिनी तरी जेवण तरी बनवल.
लगीन बिगीन नाही झालेलं.
ती बघ किती हसते तिला.
नो.
व्हेजमध्ये बघा काय काय बनवलं. इथे छोल्याची भाजी आहे, सामट्या बनवलेल्या आहेत, श्रीखंड, पुरी, राईस आहे आपला मस्त पुलाव, व्हेज पुलाव व्हाईटमध्ये आणि पनीर चिली आणि सोबत हे दोन पापड. तर चला, तर इथं मस्त भाऊबीजमध्ये आम्ही आमचा आगरी कोळी बिग बॉस बघता बघता चला जेवून घ्या मस्तपैकी.
हे घे.
व्हेज आहे. इथं माझा नवरा पण बघतोय मन लावून, त्याला तर जाम पडले आगरी कोळी बिग बॉस. चला तर ओमकार आणि दीदी चाललेत आता. Thank you आल्याबद्दल.
आमची गाडी सध्या खटार आहे. घेऊ.
हा, असू दे घे.
बुलेट बुक केलं.
बुलेट बुक केले का? मला पण एक कर, तुला पण एक कर. तर आता ओमकार आणि दीदी निघालेली आहे. सावकाश जा हा. चला बाय बाय. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे ओमकार तर गेला, आता दुसरा भाऊ पप्पा आहे तो येईल, त्याच्यानंतर अजून एक जसे येईल तसे येतील, मी तुम्हाला दाखवत राहीन. पण मी जर रेड कलर घातलाय तर इकडे बघा, माझा नवरा पण काही कमी नाही आहे, त्यांनी पण रेड कलर घातलेला आहे. आणि आम्ही आता फोटो काढूया. आमचा सगळ्यात फेवरेट कलर कोणता आहे? हो, ब्लॅक है ना?
ब्लॅक बी आहे ना.
ब्लॅक पण आहे आणि रेड. आज दोघांनी पण मस्त मॅचिंग केलंय. तर आता फोटो काढूया. मिस्टर चालेल. कुठे झाले तुम्ही?
मी चाललो आंबिवलीला. अटाळी.
अमेरिकेला. बोलता असं जसं काय बाप्पा जसं मी चाललो अमेरिकेला. तर आटाळीला चाललेत भाऊबीज करायला. तर आता पहिले फोटो काढून घेऊ, मग तुम्ही जा. तर आता दुपारचे वाजले 4 आणि माझा अवतार हा असा झालेला आहे, कारण एवढी गरमी होते ना, पाऊस पडतो एक दिवस, मग दुसऱ्या दिवशी एवढी गरमी होते ना जाम. तर आता ऐरोलीचा आपला सॉरी ऐरोलीचा अजून भाऊ यायचा बाकी आहे. आपला कालेरचा भाऊ आता येणार आहे. भिवंडीचा येऊन गेला, आता कालेरचा येणार आहे, नंतर ऐरोलीचा येईल. आणि विटाव्याचा येणार होता पण त्याला नाही जमलं, तर आपण त्यांच्या घरी जाणार, म्हणजे माझ्या मामीच्या घरी आम्ही जाणार आहोत. आणि अजून एक येणार होता वैभव, पण तो पण दवाखान्यात आहे, त्याच्या हाताला लागलेला आहे त्यामुळे दवाखान्यात आहे, तर तो पण नाही येऊ शकणार. तर आता कालेरचा भाऊ येतोय तर त्याची वाट बघता. त्याला मी राखी बांधायला नव्हती गेलेली, तुम्ही रक्षाबंधनाला बघितलं असेल त्याचा फोटो नव्हता, कारण मला थोडंसं काम होतं, मला माझाच प्रॉब्लेम होता म्हणून मी राखी नाही बांधली. म्हणून आता आपण त्याला राखी पण बांधूया आणि भाऊबीज पण करूया. आणि अजून एक असं सांगायचं आहे का हे माझे भाऊ सक्के नाही आहेत, मला सक्का भाऊ नाही आहे, आम्ही तिघीजणीच बहिणी आहोत, आम्हाला भाऊ नाही. पण जे मानलेले आहे ते भाऊ, हे मानलेले भाऊ खरंच सख्या भावांच्या पण जास्त जीव लावतात. तर आई एकविरेला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगेन काय माझ्या भावांना कोणाचीच नजर नको लागो आणि आमच्या या नात्याला असंच राहू दे. आजपर्यंत खूप मला साथ दिला आहे सर्वांनी, असाच पुढे पण देऊ दे. आता मगाशी ओमकार आलेला, तर ओमकारने माझे फोटो काढून गेला, जे मी पोस्ट पण केले इंस्टावरती. दुसरा भाऊ येईल तो पण मला काय नाही का, म्हणजे माझे भाऊ असे आहेत ना, मला खूप मदत करतात आणि खूप त्यांना माझ्यावरती विश्वास आहे का आमची ज्योतिताई काहीतरी चांगलं काम करेल, खूप पुढे जाईल. नक्कीच जातेच आहे आणि जाईनच. तर आता कालेरचा भाऊ येईल पप्प्या, तर मी कुठे गेलो स्टेशनला, कशाला गेलेला?
स्टेशनला मला रस्ताच नव्हता माहिती.
बाबा किती वर्ष झाले तर आमचा कालेरचा माझा भाऊ याला अजिबात रस्ते सुचत नाहीत.
20 वर्ष.
चला आठवलं का? <laughs> तर आज रक्षाबंधन भाऊबीज दोन्ही होणार आहे, कारण मलाच जायला भेटलं नाही त्याच्या इथं यावर्षी राखी बांधायला.
राखी तशीच ठेवली अजून.
नाही आता आणली सकाळी, कोण सकाळी आणली पहिली वही.
अजून एकदा बघ. अजून एकदा. त्याचं थोडा ताई थोडासा बस.
आता तो डाएट करणार आहे माझ्यासारखा, आता पुढच्या वर्षी तो एकदम बारीक होऊन येईल.
हम्म. ते.
काढली व्हिडिओ, काढली का?
मी पण येऊ का?
बोल. तर पप्प्या तर आता गेला घरी, पण तुम्हाला रांगोळी दाखवते. लक्ष्मीपूजेच्या दिवशी पण मी छान रांगोळी काढलेली, पण पाऊस आला आणि सगळी 2 मिनिटात विस्कटली. कशी आहे, कशी आहे रांगोळी कमेंट्स करून सांगा मला नक्की. चला घरात.
चला तर मित्रांनो, अशाच प्रकारे मी ब्लॉग संपवते. आता वाजले संध्याकाळचे 7. तुम्हाला दाखवलं मी बाहेरून कसं आपलं घर आहे ते. छोटंसं घर आहे माझं, पण छोटं असलं तरी माझं घर मला खूप आवडतं. माझं घर सुंदर आहे. आणि आता बाबू नाही आला, त्याला पण काहीतरी काम निघालं आहे, तर तो पण बोला की मंगळवारी येतोय आणि दीपेश पण. तर त्यांचा ब्लॉग आपण नंतर बनवूया. जे जसे आले जसे तुम्हाला मी दाखवले, जसे भाऊ आले तसे. तर ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करायचं आहे. आणि पुढे पण असेच मी ब्लॉग टाकत राहीन. आपले आता बिग बॉसची शूटिंग तर झालेले आहे, जसे ब्लॉग येतील तसे मी टाकत राहीन. तुम्हाला लाईक करायचं आहे आणि कमेंट्स करून सांगायचं आहे तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का. आणि पुन्हा आपला चॅनल ग्रो करायचा आहे, तर खूप दिवस काम थांबलं होतं, तर पुन्हा आपल्याला व्हिडिओ तुम्हाला टाकायला लागतील. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, तुमचा सपोर्ट मला आहे आणि असाच देत राहा. आणि पुन्हा सर्वांना माझ्याकडनं, सुरुवातीला बोलली नाही त्यासाठी सॉरी बोलते, पण सर्वांनाच हॅप्पी दिवाळी. बाय.